नमस्कार मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये आता बऱ्याच दिवसापासून युट्यूबला आपलं म्हणजे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही. तर ऍक्च्युली थोडंसं बिझी शेड्यूल चालू आहे. तर आपले ऑनलाईन क्लासेस पण चालू आहेत आणि त्याच्यानंतर लग्नाचं सीझन चालू आहे. तर इथे लग्नाचे पण ब्लाऊज स्टिचिंग करायचं चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ कमी मिळतोय. तर इथे तुम्ही बघू शकता, एक मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तर इथे आपण नवरीचा ब्लाऊज इथे टीच केलेला आहे. तर ह्या पद्धतीने नवरीचा ब्लाऊज आपण टीच केलेला आहे. तर अरीवर्क त्याला मी इथे केलेला आहे. तर हे अरीवर्क आता बऱ्याच शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला तेव्हापासून कमेंट्स येतात की ताई तुम्ही स्वतः करता, तर मी इथे स्वतः करते, अरीवर्क हे स्वतः केलेलं आहे मी. तर आता हे अरीवर्कचं साहित्य मार्केटमध्ये अवेलेबल भेटतं. जर तुम्ही सिटी शक्यतो तालुक्याच्या ठिकाणी नाही मिळत हे अरीवर्कचं मटेरियल, तर ते आता मी कसं नाशिक सिटीमध्ये राहते तर इथे नाशिक सिटीमध्ये पण मिळतं. तर तुम्हाला चौकशी करून तुम्हाला भेटू शकतं. जर तुम्हाला घरगुती स्वतःला म्हणजे ब्लाऊज स्वतःसाठी बनवून घ्यायचं असेल किंवा तुम्ही विचारू शकता, बाहेर पण बनवून मिळतात. तर अशा पद्धतीने हे नवरीच्या ब्लाऊजला आपण लावलेले आहेत. हे मॅचिंग नुसार मी इथे जे मोती वगैरे आहेत ते आणलेले आहेत. आणि हे अरीवर्कचे जे मटेरियल असतं ना त्याचा कलर थोडा सुद्धा जात नाही इथे, म्हणजे तुम्ही हे धुतलं तरी त्याचा कलर जात नाही. इतकं सुंदर जसे ते स्टोन असतात ना, म्हणजे मोती शुगर बीट्स वगैरे जे असतात ना, तर ते थोडे सुद्धा त्याचा कलर जात नाही. ते जसेचे तसं, जसे आपण नॉर्मल जे मोतीचे लेस वगैरे घेतो, जसं की शंभर रुपये मीटर किंवा दीडशे रुपये मीटरने घेतो, तर ते काय होतं त्याचा कलर काही दिवसांनी काय होतं, दोन तीन वेळा आपण घातलं आणि धुतलं ब्लाऊज तर त्यावेळेस काय होतं त्याचा कलर जातो. तसं याचा कलर जात नाही, हे जसंच्या तसं राहतं. तर त्याच्यामुळे मग हे अरीवर्क मी केलेलं आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि फ्रंट बाजूला अशा पद्धतीने एकाच साईडने केलेलं आहे. ओके, तर खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आणि सिंपल शॉर्ट sleeves आहेत, कारण जी नवरी आहे तिची थोडीशी तब्येत असल्यामुळे तिने लॉंग sleeves नाही घेतलेले आहेत. तर हा एक ब्लाऊज आपण टीच केलेला आहे. खाली तुम्ही इथे बघू शकता ही जी बॉर्डर होती ना, तर हाताची बॉर्डर उरलेली होती, तर त्याचंच इथे मी डिझाईन जिगजॅग मध्ये केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण अरीवर्कचं डिझाईन केलेलं आहे. इथे लेस परत अरीवर्कची केलेली, हे स्टोन मोती मध्ये मध्ये आपण इथे टाकलेले आहेत आणि ही नाजूकशी अशी बॉर्डर आपली अरीवर्कची केलेली आहे. त्याच्यानंतर लटकन हे मी रेडीमेड आणलेले आहेत, लटकन नाही आपण घरी बनवलेले आहेत कारण तितका वेळ पण नाहीये. तर अशा पद्धतीने हे लटकन मी आणलेले शंभर रुपये जोडी आणि नॉट अशा पद्धतीने हाताला पण खूप सुंदर असं दिसणार हे ब्लाऊज. तर हे ब्लाऊज आपण नवरीचं कंप्लीट केलेलं आहे. तर हे आज आपल्याला द्यायचे आहेत. ऍक्च्युली संडेच्या दिवशी द्यायचे होते परंतु नाही झाले, ते थोडंसं काम बाकी होतं. आता पुन्हा एक ब्लाऊज आपण इथे अरीवर्कचा तयार केलेला आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता हा पण आरीवर्कचाच आपण तयार केलेला आहे. तर आता याचा पॅटर्न निघालेला आहे, तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसतं, ह्या टाईपमध्ये हा ब्लाऊज वेअर केल्यानंतर दिसणार आहे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता. आणि जो आधीचा ब्लाऊज आहे तो पण कसा पॅटर्न दिसणार आहे ते तुम्हाला मी इथे थोडक्यात, म्हणजे त्याचं तर पॅटर्न नाहीच आहे, ते मी स्वतः डिझाईन केलेलं आहे आधीच्या ब्लाऊजचं. आणि हे ऍक्च्युली त्यांनी गळा सांगितलं होता त्या पद्धतीनेच केलेलं आहे. फक्त इथे काय केलंय, हे साईडने आपण अरीवर्कचं केलेलं आहे, मध्ये स्टोन वगैरे काही मी लावलेले नाहीयेत अशा पद्धतीने. आणि याला जे आपलं आहे ना लटकन, हे पण अरीवर्कचे प्रॉपर मी रेडीमेड आणलेले आहेत. तर हे अरीवर्कचे प्रॉपर तुम्ही धुतले तरी याचा कलर जात नाही. तर अशा पद्धतीने खूप हेवी आहेत, जड लागतात. आणि याला आहेत ना दोन नॉट आहेत, वरती एक नॉट आहे आणि इथे अशा पद्धतीने वरती हा सेप घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ही खाली नॉट येणार, म्हणजे कमरेच्या इथे बांधून येणार आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही फोटो बघू शकता, त्या पद्धतीने याचं पिक्चर असणार आहे, म्हणजे घातल्यानंतर असं दिसणार आहे. आणि हाताला पण आपण इथे लेस लावलेली, तर हाताला मी रेडी आणलेली लेस लावलेली, मी हाताने नाही केलं, कारण कसं आहे बिल जास्त होतं ना, त्याच्यामुळं मग काय काय होतं, कस्टमर समोरचा आहे त्याला पण परवडलं पाहिजे, त्या हिशोबाने त्यांना विचारून जितकं पाहिजे होतं तितकं केलं. आणि इथे त्यांनी रेडीमेड लावायला सांगितलं, तर इथे आपण काय केलं आहे रेडीमेड लेस लावलेली, परंतु ह्या लेसची गॅरंटी नाहीये. तर मी त्यांना ऑलरेडी सांगून दिलेलं आहे की याची गॅरंटी नाही, बाकी अदरवाईज हे जे मी केलेलं आहे याची गॅरंटी आहे आणि हे याचा कलर पण जाणार नाही आणि हे टिकणार आहे. प्रॉपर अरीवर्क केलेले सर्व टोटल आपण मटेरियल आहे ते वापरलेले आहे अशा पद्धतीने. इथे तुम्ही बघू शकता गहू स्टोन वगैरे, शुगर बीट्स वगैरे असे सगळे टोटल आपण इथे वापरलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता हा जो बॅक पार्ट आहे याचे जवळजवळ तीन पार्ट केले होते, हा एक पार्ट आणि हा आणि हा, अशा पद्धतीने पायपिंग पण केलेली, पोटली बटन शो केलेले आहेत. तर असा हा प्रॉपर आपला लुक असणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर हे ज्यावेळेस घातल्यानंतर आता हे फॅब्रिक आहे ना एकदम नाजूक आहे, जे आधीचं ब्लाऊज दाखवलं होतं त्याचं थोडंसं फॅब्रिक जास्त चांगलं आहे, याचं पण चांगलं आहे, परंतु हे हे ना शालू पैठणीवरचं ब्लाऊज आहे आणि त्याच्यामुळे ते इतकं नाजूक आहे ना, तर लगेच असं नॉर्मलचं थोडंसं लगेच गोळा होतं. तुम्हाला माहिती आहे आता वेगवेगळे प्रकारचे फॅब्रिक आलेले आहेत, तर ते फॅब्रिक जसे असले तसं आपल्याला खूप जपावं लागतं, तसं ह्या ब्लाऊजला पण खूप जपलेलं आहे मी. तर इथे आपण हा एक ब्लाऊज तयार केलेला आहे. तर हलकसं तुम्ही बघू शकता इथे सेंटरला मी हे अशा पद्धतीने आरीवर्कचं छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे, हे खूप सुंदर दिसतंय. तर हे आपलं एक ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि ब्लाऊज डिझाईन कसे केले आहेत वगैरे तर ते तुम्ही मला कमेंट्स मध्ये सांगू शकता. ऍक्च्युली याला पण जे आधीचे ब्लाऊजला आपण हाताला तयार केलेले आहेत ना सेम तसेच करायचे होते, परंतु याचं जे मॅचिंगचा स्टोन होते मॅचिंगचे ते मला मिळाले नाही, म्हणून मग मी काय केलं इथे रेडी विचारून घेतलं कस्टमर, ज्या कस्टमरचे आहेत त्यांना विचारून आणि मग इथे आपण टाकलेले. ऍक्च्युली याचं मॅचिंगचं भेटणं म्हणजे खूप मुश्किल होतं, त्याचे लटकन सुद्धा मला मॅचिंगचे नाही मिळाले, म्हणून मी आरीवर्कचे आणलेले आहेत. अशा पद्धतीने आपण इथे आरीवर्कचा शो केलेला आहे इथे.
त्याच्यानंतर आपण हळदीचा Blouse शिवला. हळदीचा Blouse तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला होता. तर जी मागची पट्टी मी लावलेली होती ती त्यांना नको पाहिजे होती, त्याऐवजी त्यांना नॉट पाहिजे होती. मग आपण नॉट ती काढली आहे आणि नॉट टाकलेली आहे आणि याला काही जास्त डिझाईन वगैरे नाही केलेली. हे सिंपल असं मटका गळा शिवलेला आहे, हे तुम्हाला ऑलरेडी दाखवले. याचा अजून कटिंगचा व्हिडिओ फ्रंट साईडचा यायचा बाकी आहे. आणि इथे इथे पण तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने ही पण रेडीमेडच मी लेस लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे लटकन आपण इथे लावलेले आहेत अशा पद्धतीने. हे वरती तयार केलं मी आणि खाली हे रेडी आणून लटकन इथे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हा पण Blouse हा आधीच रेडी केला होता, मी खूप दिवसापासून रेडी केलेला होता, तुम्हाला माहिती आहे. तो आधीच रेडी करून त्यांना वेअर करून बघितला त्यांनी आणि त्याच्यानंतर हे टोटल आपण Blouse शिवले. अजून दोन Blouse शिवायचे बाकी आहेत त्यांचे, परंतु ते थोडेसे नंतर देणार आहे, म्हणजे आठ दिवसानंतर देणार आहे. अजून त्यांच्याच लग्नातले Blouse आपल्याला अजून टीच करायचे बाकी, जे जे इम्पॉर्टंट लग्नाचे आहेत ते आधी काढून देणार आहे आणि बाकीचे आपण नंतर काढणार आहोत. तर हे पण एक शिवलेले आहे. याला सिंपलची आरी वर्क हे मी काय केलं, लेस डायरेक्ट रेडीमेड आणलेली आहे आणि ती लावलेली. पण जसं मी ते डायरेक्टली आरी वर्क केलेलं आहे ना, त्याच्यापेक्षा याला जास्त थोडीशी नॉर्मलची फिनिशिंग कमी येते, त्याला प्रॉपर फिनिशिंग येते. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही रेडीमेड ऐवजी ते करा, परंतु इथे कस्टमरला पण परवडायला पाहिजे. तर तुम्ही म्हणणार की आरीवर्क केलं म्हटल्यावर तिथे शिलाई ही जास्त असते आणि ती शिलाई पण परवडायला पाहिजे समोरच्या व्यक्तीला, तर आपण इथे आरीवर्क करू शकतो. नाहीतर मग काय होतं, आपण आपला वेळ पण त्याच्यामध्ये जातो, अख्खा एक एक ब्लाऊजला एक दिवस पूर्ण लागून जातो. मग विचार करा तुम्ही, नाही कंप्लीट होते आणि वेळ पण खूप जातो. जिथे आपले पाच सहा Blouse निघतील तिथे पाच सहा Blouse शिवून होतात, तिथे एकच Blouse तयार होतो आणि ते पण खूप हार्डवर्क आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मग याला फक्त रेडीमेड आणून आणि लावून दिलेली आहे आणि याला पण लटकन सेम अशा पद्धतीने मी आणलेले आहेत. ओके, तर ह्या पद्धतीने आपण इथे लटकन शो केलेले आहेत आणि सिंपल असे आपण हे हा पण नेक आहे ना सिंपल असा शिवलेला आहे, जसं की टेम्पल टाईप मध्ये थोडासा आकार असतो त्यामध्ये. आता लेस लावली त्याच्यामुळे तो आकार दिसून येत नाहीये, परंतु ज्यावेळेस Blouse घालणार ना त्यावेळेस तो म्हणजे नेकचा शेप आहे ना तो दिसून येणार आहे. तर अशा पद्धतीने हा एक Blouse आपण इथे शिवलेला आहे. असे टोटल आपण चार Blouse इथे स्टिच केलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे आपण सर्व टोटल हे Blouse आहेत ना हे टीच केलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता ह्या प्रकारे आपण हे Blouse शिवलेले आहेत. तर कसे वाटले तुम्हाला हे Blouse कटिंग आणि टिचिंग? तर ह्याच प्रकारचे तुम्हाला जर Blouse प्रॉपर शिकायचे असतील तर आता आपली तिसरी बॅच अजून डेट फिक्स नाही झालेली, परंतु चौकशीसाठी किंवा ऍडमिशन घेऊन ठेवण्यासाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती नम तर आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला असे छान छान ब्लाऊज शिकायचे असतील, कटिंग स्टिचिंग परफेक्ट शिकायचं असेल तर तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आपल्या ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, तर ह्या नंबरवरती तुम्ही ऍडमिशन घेऊ म्हणजे घेऊन ठेवू शकता. कारण अजून आपण तारीख फिक्स नाही केलेली थर्ड बॅचची, तर थर्ड बॅच आपलं हे पुढच्या महिन्यात चालू होणार आहे. तर ती टायमिंग काय असणार आहे तर ते थोड्या म्हणजे ज्यावेळेस ऍडमिशन चालू झाले की त्याच्यानंतर ठरवली जाते. कारण आधीच ठरवली तर काय होतं, बऱ्याच ताईंचं टायमिंग हे जुळत नाही, मग ज्या टायमिंगमध्ये जास्त ताई असतात तर तो टायमिंग ठरवला जातो. तर अशा पद्धतीने तुमच्या सुद्धा इच्छाप्रमाणे मी इथे टायमिंग ठरवत असते आणि तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला जर परफेक्ट शिकायचं असेल तर तुम्ही क्लास हे ऑनलाईन जॉईन करू शकता. तर तुम्हाला तर माहितीच आहे, अशा पद्धतीने आपण हे आरीवर्क केलेले आहे. खूप छान असं सुंदर असे ब्लाऊज झालेले आहेत आणि अप्रतिम असे ब्लाऊज आपल्याला झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा असा व्हिडिओ? तर तुम्ही म्हणत असाल की ताई बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ येत नाही, परंतु थोडंसं काम बिझी चालू आहे म्हणून व्हिडिओ थोडासा येत नाहीये. तरी पण व्हिडिओ हे रेग्युलर येणार आहेत आपल्या चॅनलवरती, असं नाहीये की व्हिडिओ टाकणार नाहीये, व्हिडिओ आपले रेग्युलर येणार आहेत. थोडंसं वेट करायचं आहे. तर थोडंसं सीझन चालू आहे असल्यामुळे आपण व्हिडिओ थोडंसं म्हणजे तिकडे येत नाहीयेत, तर येतील, हळूहळू येतील, थोडे थोडे करून आपण नंतर जर सीझन एकदा संपलं की मग तिकडे डेली व्हिडिओ येणार आहेत. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.